मुंबई अहमदाबाद महामार्गाची दुरवस्था झालेली आहे. मुंबई अहमदाबाद महामार्ग वर्सोवा ते दहिसर चेकनाका दरम्यान खड्डामय झालाय. या खड्ड्यांमुळे वाहन चालक, प्रवासी त्रस्त झालेत. या संदर्भात जाब विचारण्यासाठी शिंदेंच्या सेनेच्या कार्यकर्त्यांनी नॅशनल हायवे अथॉरिटीच्या कार्यालयावर धडक दिली. मात्र त्या कार्यालयात फक्त शिपाईच होता. अतिवृष्टीचा इशारा असताना कम कामचोर अधिकारी गायब असल्याचा आरोप शिंदेंच्या शिवसेनेचे मीरा भाईंदर विधानसभा प्रमुख सचिन मांजरेकरांनी केला आहे.
मार्ग आठ चे आमचे मॅनेजर सुमित कुमार या ठिकाणी यांना भेटायला आम्ही आलो होतो, कारण बऱ्याच दिवसांपासून जे काही खड्डे तुम्ही या महामार्गावरती पाहताय, ज्यामुळे अपघात घडतात, स्पेशली दुचाकी लोक यांचा ऑन the spot त्या ठिकाणी मृत्यू होतो आणि मोठा त्यांना मार लागतोय. तर ह्याची दुरुस्ती करण्यासाठी यांना ऑलरेडी बऱ्याचशा ऑर्डर्स गेलेल्या आहेत. पूर्वकल्पना पावसाआधी सुद्धा आपण ह्यांना दिली होती, तरी सुद्धा यांच्याकडून कोणत्याही कामाचा नीट आपण ज्याला म्हणूया पाठपुरावा होत नाहीये. आणि सगळ्यात दुर्दैवी गोष्ट अशी आहे की गेले दोन दिवस या अधिकाऱ्यांना भेटण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आज आम्ही शेवटी शिष्टमंडळ घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत, पण अधिकारी आजही खुर्चीवर, तुम्ही ऑफिसमध्ये जर गेलात संपूर्ण ऑफिस रिकामी आहे, जणू काय यांची गटारी सुरू झालेली आहे असा या ठिकाणी मला कुठेतरी संशय येतोय.